एक एक वाजता माझ्या स्वतःच्या घरामध्ये मविआचं सरकार असताना यांनी रात्री एक एक वाजता डीवायएसपी पी I माझ्या घरामध्ये पाठवले.
विषय विषय वेगळा आहे.
अध्यक्ष महोदय, आणि एक वाजता दरवाजा उघडून म्हणायचे आहेत का घरात, बघायला आलो.
तुम्ही सु
हे मविआच्या सरकारामध्ये आम्ही अनुभवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यांनी फार चुकीच्या पद्धतीने वागणूक त्या कालावधीमध्ये दिली. कंगना राणावतचं घर पाडण्यापासून सगळ्यापर्यंत. अध्यक्ष महोदय, उठून सुटून हा या बिलाचाच विषय बोलतो.
ठीक आहे, बिलाचा विषय आहे थोडक्यात. सुरेशराव
या बिलामध्ये अध्यक्ष महोदय सात लाख त्रेचाळीस हजार अध्यक्ष महोदय सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन मराठवाड्यातली मुक्त होणारे अध्यक्ष महोदय, ही थोडी थोडकी जमीन नाही. आणि आमचा तर आग्रह असा आहे अध्यक्ष महोदय, हिंदू देवस्थान जमिनीवरती जे मदत मासच नाही, खिदमत मास सुद्धा ही जी नोंद आहे, या नोंदीच्या बाबतीत जे मस्जिद इनाम जमीन असेल त्याच्या बाबतीत ते ठेवावं, परंतु हिंदू देवस्थानाच्या जमिनीवरचं खिदमत मास सुद्धा, कारण ह्याच्या कोणाच्या त्या काय हो भास्करराव काय म्हणताय? नाही, भाषण बाहेरून ऐका, तुम्हाला अडचण, कारण ह्याच्या कोणाच्या त्या काय हो भास्करराव काय म्हणताय? नाही, भाषण बाहेरून ऐका, तुम्हाला अडचण वाटत असेल तर बाहेरून ऐका, तसं काय म्हणणं नाही.
तर थोडक्यात सुरेशराव थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, मी संपवतो. तर ह्या बाबतीमध्ये सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन आणि जवळपास साडेचार लाख हेक्टर जमीन ही खिदमत मासमध्ये अडकलेली आहे. अध्यक्ष महोदय, या जमिनी एका कुठल्या मतदारसंघामध्ये